पुणे-बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील khambatki_ghaटातील वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी उभारण्यात आलेल्या नव्या बोगद्याची सतरा जानेवारीला अधिकृत चाचणी घेण्यात आली. या चाचणी अंतर्गत पुढील आठ दिवस या मार्गावरून प्रायोगिक तत्त्वावर वाहतूक सोडली जाणार आहे. या काळात तांत्रिक बाबींचा आणि वाहन चालवताना येणाऱ्या संभाव्य अडचणींचा सखोल अभ्यास केला जाणार आहे. सध्या साताऱ्याकडून पुण्याकडे जाण्यासाठी हलकी वाहने या नवीन बोगद्यातून वळवण्यात आली आहेत. अवजड वाहनांची वाहतूक सध्या जुन्याच बोगद्यातून सुरू ठेवण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांत या महामार्गावरील वाहनांची संख्या दररोज बावीस हजारांवरून पंचावन्न हजारांपर्यंत पोहोचल्याने जुना मार्ग अपुरा पडत होता. हीच समस्या लक्षात घेऊन नऊशे सव्वीस कोटी रुपये खर्चून वेळे ते खंडाळा दरम्यान सहा पूर्णांक तीन दशांश किलोमीटर लांबीचा नवीन सहापदरी रस्ता आणि दोन स्वतंत्र बोगद्यांचे काम हाती घेण्यात आले आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असलेला हा बोगदा सोळा पूर्णांक सोळा शतांश मीटर रुंद आणि नऊ पूर्णांक एकतीस शतांश मीटर उंच आहे. यामध्ये प्रत्येकी तीन मार्गिका तयार करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे बोगद्याच्या दोन्ही बाजूला पादचारी मार्ग आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी स्वतंत्र रस्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे अपघात झाल्यास वाहतूक विस्कळीत होणार नाही. या नवीन मार्गामुळे पुणे, मुंबई आणि साताऱ्याच्या दिशेने प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांचा वेळ वाचणार असून घाटातील धोकादायक वळणे आणि वाहतूक कोंडीतून कायमस्वरूपी सुटका होणार आहे.